उन्हातान्हाचं बाजारला गेले वांगे विकायला. एप्रिल महिना मरणाचं ऊन लागत आहे. वांगे तर काही इकले नाही. आता देते गुरांना टाकून. कांदे दाखावं लागते ना, आभाळ आले. खा गुरांनो, बाजारात तर काही इकानात. उन्हातान्हाचं गेले माणूस. लेट चला. अबे या ना इकडं. बसले, ऊन लागत आहे. आता बाजारला गेले होते आरणगावला. हा, बाजारला ते वांगे नव्हते का काल तोडले?
इकले का चांगले ते?
वांगे नाही इकले अहो.
नाही होय.
एवढं त्याला ठिबक केलं, मल्चिंग केलं उन्हाळ्यामुळे, म्हणलं पाणी पुरायचं नाही.
अगं बाया, आता बा
आणि त्याचा खर्च निघाना. एवढे रोप आणले अं, गांधी नर्सरी मधून, ते लावले, म्हणलं भाजीपाला तरी होत जाईन आपलं.
हा बा, सरकार नाही जगून द्यायचं शेतकऱ्यांना.
खर्चाय अर्चायला. वांग्याला खर्च किती केलाय, फवारे ती ती इकलं नाही.
वांगे चांगले येतोय, काठी येतो वांग्याला.
वांगे पंचगंगाचं वांग होतं मस्त, पण आता बाजारात इकाना, काय करावं, पिकच कोणतं करावं ती कळाना.
आता अवघडच झालं बाई.
आता बघा ना, आता हे कांदे इथं पडले. चला तुम्हाला कांदे दाखवते. बघा आता हे आमचे कांदे.
अगं बाय बाय. वांगे तर तुमचे लईच निघलेत अगं.
ओके, दहा बारा की ट्रॅक्टर येते बरं का कांद्याची.
हा
आणि नका इकडं बघा, ओके, ही उरुळी आहे ना, ही पण सात ट्रॅक्टरची आहे.
हा. अगं बाया.
ओके, ही मोठी उरुळी ट्रॅक्टरची डिग आहे, तर ट्रॅक्टरनीच वाहिलेले आहे. आणि ओके, इकडचं ही पण सात ट्रॅक्टरचं ही उरुळी, आणि हे हे तीन ट्रॅक्टरचं ही बारकी उरुळी.
तुमचे लईच कांदे येत बाय, सात आठशे गोण्या भरत्या.
हा, बरेच कांदे येत ही. ही काय मग ही कांद्याला तर शेड केलंय, लोकांकडून पैसे उपशिलेत. म्हणलं झाकायला ही अं, पावसा पाण्याचं, मग ही शेड केलंय, ह्याला दोन चार लाख रुपये गेले तर.
पैसाच लागतो बाई.
आणि ते का आता जाळ्या आणायच्या, जाळ्याला पैसा नाही, काय नाही. आता इकावा तर त्याला बाजार नाही.
हा ना बाई.
खर्च सुद्धा निघन का आता याला? किती खर्च झाला काय काय स- पिकच कोणतं करावं ती कळाना.
कांदे काय चांगले आहेत गो सारिका.
कांदे मग भारी सफरचंदासारखेच कांदे आहेत अहो, बघा ना.
किती खर्च झाला ग या कांद्याला?
कांद्याला अहो तुम्हाला सांगू का, लागवडीला जवळजवळ सत्तर बाया गेल्या तर तीनशे रुपये रोज आहे बायांना, आहे का नाही?
आता बाय
तीनशे रुपये रोज.
आहे ना.
हा, तरी रोप उपटायचं वेगळंच. आणि त्याच्यानंतर फवारा मारला होता परत तरी तणनाशक.
आता बाय
आणि मग खुरपायला परत वेगळ्या बाया, व्या- पंचवीस का तीस बाया खुरपायला पण गेल्या, गबाळ कमी होत होत. आणि परत आता कापायला किती बाया गेल्या, सगळ्या बायांची मजुरी बघा. आणि ते रोगाचे दोन फवारे मारले तर खताच्या गोण्या, मग ह्याचा खर्च सगळा होतोय किती कांद्याचा.
खर्च लय झाला असं बाई याला, एवढा कांद्याला साधा खर्च येईल?
हा, मग एवढा खर्च झालाय, पण आता काय करावं हो का, आता शेड केलंय, ह्याला जाळ्या करावं म्हणलं दोन्ही साईडनी, जाळ्या करायला पैसा नाही. आता न्यावा कांदे तर सातशे ना आठशे रुपयांची क- क- मजुरी तरी निघन का कांद्याची?
काय निघेन बाई, शेतकऱ्याचा कोणी विचारच नाही करत नाही तर.
कुणीच नाही, प्रत्येकाला जे- जपलं तपलं पडलंय म्हणजे. आणि बायांचं तर कुणीच नाही हे करत. आणि सग शेतीत आहे ना सगळ्यात जास्त बायाच खर्च का म्हणजे आतबत गडी माणसं काय फक्त दारा दुरं धरतात, बाकी खुरापणी, लागवड, ही कापणी, ही उचालणं सगळं बायांनाच काम आहे ना हे सगळे.
आहे का ना.
मग आता कांद्यानी तर अक्कलच बंद केलंय.
सरकार काय विचार नाही करीत बाई पण शेतकऱ्याचा.
ह्या भाजप सरकारने तर कांद्याचं पूर्ण वाटोळ केलं. हे आता ही आपलं संत्र्याचा बाग होता, त्या संत्र्याच्या बागाला तरी बाजार भेटला का? मरणाचं खाली गळालं, शेण शिताडा झाला त्या संत्र्याच्या बागाचा.
काय आपण
काय काय कोणचं पीक करायचं? वांग केलं ही तरा, संत्रा केला ही तरा, कांद्याची तरा, तर द्राक्षवाल्यांना तर फार फाशी घ्यायची बारी आणली यांनी. ह्या भाजप सरकारने फार शेतकऱ्याचं वाटोळ केलं यांनी. ह्या भाजप सरकार सोडून कोणालाही मतदान द्या, पण ह्या भाजप सरकारला आपल्याला काही मतदान करायचं नाही. यांनी शेतकऱ्याविषयी सगळे धोरण यांचे सगळे पूर्ण चुकीचे आहेत. इलेक्शन आलं हे काय करतात, फक्त गडी माणसांना कुठं दारू पाजायची, कुठं मटण खाऊ घालायचे, बायांनी घरात कष्ट करायचं. गडी माणसं तरी बायांना काही कळून देतात का घरात काय चाललंय काय नाही? हा, माझं असं म्हणणं आहे सगळ्या महिलांना ही विनंती आहे आपली की ही भाजप सरकार सोडून आपण कुणालाही मतदान करायचं, पण ह्या भाजप सरकारला मतदान काय करायचं नाही.
नाही
आपल्या शेतक शेतीचं पूर्ण यांनी वाटोळं केलेलं आहे.
खरंच केलंय.
हा
उन्हात त्यांना एखाद दिवस वावरात आणून मांडले पाहिजे काम करताना.
हा, ते हेलिकॉप्टरने निमानाने फिरत आहेत. आपण एवढं उन्हात, आपण इतक्या टेम्परेचर मध्ये आपण काम करतो, घाम गळतोय. जी कष्ट करतो त्याला कळत ना. यांना काय एसी मध्ये बसायचं.
किती पोळत एवढ्या उन्हात, किती पोळत, साधं पोळत कांदा कापायला.
त्यांना एक एक दिवस कांदे कापायला आणाय पाहिजे, मग कळन त्यांना.
अगं ती निर्यात बंदी झाली म्हणते.
अहो त्या निर्यात बंदीने तर पूर्ण वाटोळं केलंय. ह्या सरकारने काय केलंय म्हणते, त्या गुजरातची कंपनी आहे ना त्याला ही दिलंय.
हा.
आणि आपल्या देशा आपल्या नगरला आठ रुपये किलो कांदा चालला. ह्या हाच कांदा दुबईला तीनशे रुपये किलो पर्यंत झालाय. तो तो जर कांदा आपले तीनशे रुपये किलोने गेला तर आपले पैसे वाढते का नाही वाढते?
वाढते ना
हा, यांनी ह्या गुजरातच्या कंपनीला काम दिलंय. ह्या सरकारने आपल्या शेतकऱ्याला सरासरा फक्त कापायचं काम केलंय, बाकी काहीच केलेलं नाही. तुम्हाला ना माझी हात जोडून विनंती आहे, तुमच्या माहेराला तिकडं मावशीच तिकडं सगळीकडं सांगा, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना सांगा, भाजप सरकार सोडून कुणालाही कुणाला मतदान करा, पण भाजपला मतदान आपल्याला काय करायचं नाही.
करायचं कायला करायचं बाई?
त्यांनी सगळ्यांना सांगा आणि संध्याकाळीच फोन करा. हा, त्यांनी शेतकऱ्यासाठी काहीच केलेलं नाहीये.
हे आठ रुपये किलोनी कांद्याला बाजार देतोय आणि त्याला कायला मतदान करायचे?
त्यांना शेतकऱ्यांची गरजच राहिली नाही. त्यांना व्यापारी हे ते असे ही करते तर कंपन्यावाले ही करतेत, आणि मग आपल्यासारख्याचा कोण विचार करते?
नाही ना,
शेतकऱ्यासाठी काहीतरी करायची काळाची गरज आहे, पण ही त्यांच्या लक्षातच नाहीये.
त्यांना मतदानच करायचं नाही.
हा,
साऱ्या पाहुण रावळ्याला आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगायचं, त्यांना दिसाना काय एवढं ढीग पडे त्याला बाजार नाही.
एक एक बाया कमीत कमी एका बायाचं गणगोत ही शंभर लोकांपर्यंत तर असतं का नाही?
आहे ना, असतं ना,
मग सगळ्या सगळ्या महिला मिळून जर प्रत्येकीने शंभर मतदान जर ही केलं तर ही भाजप सरकार पडल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचं बरं झाल्याशिवाय राहणार नाही.
पडत पाहिजे
पण सगळ्या महिलांनी एकत्र येऊन ही करणं गरजेचं आहे. म्हणजे एक महिला काहीच करू शकत नाही.
करते ना, जवळ आहेच ना ते शेतकरीचे.
हा, सगळ्या बायांनी, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही शंभर जणी सांगायचं, पुढच्या शंभर जणी पुढच्याला सांगत, अशी ही आपण लाय महिलांनी लाईन धरली तरच ही योग्य होईल, बाकी काहीच नाही.
करू आपण मतदानच नाही करायचं त्यांना.
हा, तुम्हाला जेवढ्या बाया भेटतील तेवढ्या बायांना सांगत चालायचं तुम्ही, मी पण सांगत चलन.
सांगन मी माझ्या पाहुण्यांना सांगन, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगन.
हा, आता तसं केल्याशिवाय आपल्याला काय पर्याय नाही.